ठाणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी आज मतदानाला सुरुवात होताच शहरात लोकशाहीचा उत्साह दिसून आला. ठाणे, घोडबंदर रोड, कळवा, मुंब्रा परिसरातील नागरिक रोजच्या सवयीनुसार पहाटे मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले आणि चालता चालताच त्यांनी जवळच्या मतदान केंद्राचा रस्ता धरत मतदानाचा हक्क बजावला. मात्र शहरातील घोडबंदर असेल, बाळकुम असेल, कोळशेत, अगदी नौपाडा भागात देखील अनेक ठिकाणी मशीन बंद पडल्याच्या, मशीनला करंट येण्याच्या, मशीनला एरर येण्याच्या तक्रारी आल्यामुळे सकाळी पहिल्या सत्रात मतदानाचा हक्क बजावण्यासाठी केलेल्या नागरिकांना ताटकळत उभं राहावं लागलं. ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण तसंच नोकरदार वर्गानं यावेळेला आरोग्याबरोबरच लोकशाही कर्तव्यालाही प्राधान्य दिलंय. मॉर्निंग वॉक आटपून किंवा चालताना थेट मतदान केंद्र गाठत मतदारांनी निवडणूक प्रक्रियेत सक्रिय सहभाग नोंदवला. आरोग्य राखा, मतदान करा असा संदेश या निमित्तानं नागरिकांच्या कृतीतून दिसून आला. दरम्यान अनेक सोसायट्यांबाहेर विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मतदार सहाय्य बूथ उभारले. या ठिकाणी छोट्या प्रिंटिंग मशीनद्वारे मतदारांना मतदार पावत्या देण्यात येत होत्या. त्यामुळे बूथवरही सकाळपासून नागरिकांची गर्दी होती. मतदान यंत्रांमध्ये तांत्रिक अडचण दिसून आली. प्रभाग क्रमांक 3 मधील सेंट झेवियर्स शाळेतील खोली क्रमांक 10 आणि 12 इथे मतदानासाठी ठेवलेल्या यंत्रांमध्ये तांत्रिक बिघाड झाला. एका यंत्रात तांत्रिक अडचण निर्माण झाली तर दुसऱ्या यंत्रात विद्युत प्रवाह जाणवत असल्याचं आढळून आलं. या कारणामुळे काही काळ मतदान प्रक्रिया थांबवण्यात आली. ठाण्यातील नौपाडा भागातील सरस्वती विद्यालयामधील मशीनमध्ये बिघाड झाल्यानं मतदान प्रक्रिया खोळंबली होती. 1.5 तासांपासून मतदार रांगेत उभे असल्यानं मतदारांमध्ये संताप. अनेक मतदार मतदान न करताच परतताना पाहायला मिळाले.